धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत भोकरबर्डी येथील शासन व प्रशासन नेहमीच उपक्रमशील असल्याचे दिसून आले आहे. शासनाच्या विविध योजना आणि उपक्रम नागरिकांपर्यंत पोहोचविण्याच्या उद्देशाने तसेच जनजागृती करण्याचा प्रमुख ध्येय मनात घेऊन भोकरबर्डी ग्रामपंचायत काम करीत असते. असाच एक महत्त्वपूर्ण उपक्रम आगामी उन्हाळ्याला बघून राष्ट्रीय जल अभियानाअंतर्गत जलशपथ घेऊन पाण्याचे अत्यंत काटकसरीने वापर करण्याबाबत आवाहन गावातील नागरिकांना करण्यात आले आहे. या प्रसंगी गावात विशेष ग्रामसभा बोलावून सर्व ग्रामपंचायत प्रशासन आणि शासन तसेच गावातील नागरिकांना जलशपथ देण्यात आली. जलशपथ दिल्यानंतर ग्रामपंचायत शासनाकडून पाण्याचा योग्य वापर करण्याबाबत निर्देश देण्यात आले. इतकेच नव्हे तर पाण्याचा काटकसरीने वापर कसा करावा, याचे नियोजन कसे करावे, जमिनीचा जलस्तर कसा राखून ठेवावा याबाबत मार्गदर्शन सुद्धा करण्यात आले. या विशेष ग्रामसभेला जलशपथ घेतेवेळी भोकरबर्डी ग्रामपंचायत सरपंच क्रांती दहीकर, उपसरपंच रोहित श्रीपाल पाल, सचिव विवेक राठोड, ग्रामपंचायत सदस्य राजकिशोर साखरे, श्रीराम कासदेकर, प्रीती मावसकर, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीपाल पाल, आरोग्य सेविका हिरपाले, आरोग्य सेवक सोनवणे व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भोकरबर्डी ग्रामपंचायतीचे उपसरपंच रोहित पाल हे अत्यंत उपक्रमशील असून नियमित ते आपल्या अथक परिश्रमातून ग्रामपंचायत अंतर्गत विविध उपक्रम राबवित असतात, ज्याचा फायदा ग्रामपंचायत व नागरिकांना झाल्याचे दिसून येते. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.